आपल्याला जी प्रेस नोट दिलेली आहे, त्याच्यामध्ये वर्षभरामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ट्रस्टच्या वतीने विविध गरजू रुग्णांना जवळजवळ बहात्तर हजार चारशे त्र्याऐंशी रुग्णांना आपण विनामूल्य आणि सवलतीच्या दरामध्ये मोफत उपचार आणि सवलतीच्या दरात उपचार हे देण्यात आलेले आहेत. मागच्या वर्षीपेक्षा ही संख्या खूप वाढलेली आहे. मागच्या वर्षी एक्केचाळीस हजार आठशे सत्त्याहत्तर रुग्णांना आपण मदत केली होती. यावर्षी ही संख्या वाढून बहात्तर हजार चारशे त्र्याऐंशी झालेली आहे. ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे जे कर्णबधीर मुलं असतात त्यांना जी कॉकलिया इम्प्लांटची सर्जरी करायला लागते ब्रेनमध्ये, एका सर्जरीला बारा लाख रुपयाचा खर्च येतो. अशा आठ शस्त्रक्रिया ह्या ज्युपिटर हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण केलेल्या आहेत, विनामूल्य केलेल्या आहेत. कारण समाजामध्ये अशा प्रकारच्या सर्जरी खूप कॉस्टली आहेत आणि गरीब रुग्णांना त्याच्यापासून वंचित राहावं लागतं. या संदर्भामध्ये दुसऱ्या पानावर आपण एक थोडक्यात आढावा दिलेला आहे. ही जी आकडेवारी मी आत्ता सांगितली, याचं बायफर्केशन याच्यामध्ये दिलेलं आहे. नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया या कॅटरॅक्टच्या सगळ्या सदोतीस हजार दोनशे बावीस झालेल्या आहेत रुग्णांना त्याचा लाभ झालेला आहे. दंतरोग उपचार, डेंटलचे जे सगळे प्रॉब्लेम आहेत ते दोन हजार तीनशे चौसष्ट रुग्णांना त्याचा लाभ झालेला आहे. किडनीविषयक उपचार व शस्त्रक्रिया दोन हजार एकोणनव्वद रुग्णांनी त्याचा लाभ घेतला आहे. कर्करोग शस्त्रक्रिया बाराशे तीस रुग्णांनी लाभ घेतला आहे. लहान मुलांच्या शस्त्रक्रिया सहाशे बहात्तर रुग्णांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. हृदय शस्त्रक्रिया चारशे एकोणतीस रुग्णांनी लाभ घेतलेला आहे. अस्थिरोग शस्त्रक्रिया एकशे तेहतीस रुग्णांनी लाभ घेतला आहे. मोफत पॅथॉलॉजिकल टेस्ट, आपलं स्वतःचं पॅथॉलॉजीचं युनिट आहे बालाजीनगरला, नऊ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुग्णांनी लाभ घेतला आहे. सोळा टेस्ट फ्री आहेत त्याच्यामध्ये. मोफत फिजिओथेरपी याच्यामध्ये सात हजार आठशे एकतीस रुग्णांनी याचा लाभ घेतला आहे. मोफत श्रवणयंत्र व मोल्ड वाटप पाच हजार एकशे पन्नास रुग्णांना ते वाटण्यात आलेलं आहे. कृत्रिम अवयव उपकरणे वाटप, एकाच दिवसामध्ये आपण त्या रुग्णाचं माप घेऊन तिथल्या तिथेच पाच ते सहा तासात त्याला हात देण्याची, पाय देण्याची व्यवस्था करतो. त्यानंतर कुबडी असेल, व्हीलचेअर असेल, असे तीन हजार सातशे अठ्ठेचाळीस रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. M R I C T scan पन्नास टक्के सवलतीमध्ये दोन हजार तीनशे सदोतीस रुग्णांनी याचा लाभ घेतला आहे.
आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, ससून हॉस्पिटलमध्ये आता नवीन बिल्डिंग झाल्यामुळे तिथं रुग्णसंख्या वाढलेली आहे. जवळजवळ वर्षभरामध्ये.
शिक्षण या मूलभूत गरजा ज्या सर्वसामान्यांच्या असतात आणि या दोन्हीचा जो खर्च आहे तो आता सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेलेला आहे. त्या दोन्हींच्या गरजा लक्षात घेऊन दोन्ही विषयात जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न आता आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो. मागील दोन वर्षात सातत्याने आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचं आरोग्य विभागच निर्माण केला आहे आणि राजेंद्र परदेशी हे त्याचे आमचे नियुक्त केलेले अधिकारी आहेत. मागच्या वर्षी जवळजवळ त्रेचाळीस हजार आणि यावेळेस त्र्याहत्तर हजार असे एकूण मिळून एक लाख सोळा हजार रुग्णांना त्यांना चांगल्या पद्धतीची मदत देण्याचा प्रयत्न ट्रस्टच्या माध्यमातून झाला. गेले अनेक वर्ष ससून या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून मोफत अन्न ह्या त्या ठिकाणी असणाऱ्या रुग्णाला, त्याच्या नातेवाईकांना नाश्ता, दोन चहा, दूध आणि दोन वेळेचं जेवण अशा पद्धतीचा आहार आपल्या माध्यमातून दिला जातो. कारण ससूनच्या इथे जी एक ग अडचण होती की बाबा त्या ठिकाणी उपचार होत होते, परंतु त्या लोकांना जे निकृष्ट दर्जाचं अन्न मिळायचं त्याच्याकरता ट्रस्टने हा पाऊल उचललं होतं. हा गेले अनेक वर्ष सातत्याने तो प्रसाद दिला जातो आणि एका वर्षात जवळजवळ बारा लाख रुग्ण, म्हणजे बारा लाख रुग्ण म्हणजे एकच रुग्ण असेल तर चार दिवस फिरला तर आपण त्याचं काउंटिंग हे चार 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 माणसांच्या हिशोबाने आपण करतो. अशा बारा लाख रुग्णांनी त्याचा लाभ घेतला.
घातलेली आहे आणि याचा उपयोग गरीब लोकांना व्हावा ही माझी इच्छा आहे. तर त्या नवीन त्या अल्ट्रा मॉडर्न कन्सल्टिंग रूममध्ये मी आता एक्सरे आणि सोनोग्राफी हे काही फुकट कुठलंही संस्था करत नाही आणि मी संस्था नाही, वैयक्तिक माझं हे सगळं काम आहे. तर साडेतीनशे रुपये एक्सरे आणि साडेपाचशे रुपयात सोनोग्राफी असं मी ह्या इकडून येणाऱ्या जे काही चिठ्ठ्या असतील दगडूशेठ हलवाई गणपतीच्या माध्यमातून हे सगळं मी काम करणार आहे. आणि हे मला असं वाटतं की हे खूप लोकांना उपयोगी पडावं.